नॅशनल फेडरेशन ऑफ को ऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज लिमिटेड नवी दिल्ली यांच्या वतीनं दिला जाणारा हंगाम दोन हजार बावीस तेवीसचा देशातील उच्च साखर उतारा विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेचा दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर उत्तर प्रदेशचे गन्ना मंत्री लक्ष्मीनारायण चौधरी नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील गुजरातचे माजी सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल यांच्या हस्ते व आदी मान्यवरांच्या उपस्थितीत श्री विघ्न सहकारी साखर कारखान्याचं सा प्रदान करण्यात आलाय यावर प्रतिक्रिया देताना श्री विघ्न सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील शेरकर म्हणाले की आपल्या विघ्नहर साखर कारखान्याबाबत मला कायम मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नेते आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर बाबा व कारखान्याच्या उभारणीत योगदान दिलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शक यांच्या विचारांना पुढे नेऊन कारखान्याची यशस्वी वाटचाल अशीच सुरू राहील त्याचबरोबर पुढच्या काळातही सभासद व शेतकरी बांधवांचं हित जोपासण्याचं काम सर्वश्री संचालक मंडळाच्या वतीनं केलं जाईल हा पुरस्कार आमच्यावर विश्वास ठेवणारे सभासद समस्त शेतकरी बांधव व शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टिकोन ठेवून प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी वर्गाला समर्पित करतो असंही ते म्हणाले यावेळी साखर उद्योगातील मान्यवर मंडळी कारखान्याचे सर्वश्री संचालक मंडळ युनियनचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते